नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते धर्मेंद्र यांनी चोवीस नोव्हेंबर रोजी जगाचा निरोप घेतला. धर्मेंद्र यांच्या निधनानंतर त्यांची पत्नी अभिनेत्री हेमा मालिनी या दुःखात बुडाल्या आहेत. धर्मेंद्र यांच्या निधनानंतर अजूनही त्या सावरल्या नाहीयेत. धर्मेंद्र यांच्याशिवाय त्यांचं आयुष्य त्या कसं जगत आहे हे आता त्यांनीच सांगितलं आहे. धर्मेंद्र यांचा आठ डिसेंबर रोजी नव्वदवा वाढदिवस आहे. त्यांचा नव्वदवा वाढदिवस साजरा करण्यासाठी कुटुंबीय खूपच उत्साही होते. मात्र वाढदिवसाच्या पंधरा दिवस आधीच त्यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यांच्या वाढदिवशी हेमा मालिनी यांनी त्यांच्यासाठी इमोशनल पोस्ट लिहिली आहे. हेमा मालिनी यांनी दोघांचे फोटो शेअर करत लिहिलंय, धर्माजी वाढदिवसाच्या शुभेच्छा. तुम्ही मला सोडून गेल्यानंतर दोन आठवड्याहून अधिक काळ झाला आहे. मन तुटलं असलं तरी मी हळूहळू स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करते, कारण मला माहीत आहे की तुमची आत्मा नेहमीच माझ्यासोबत आहे. तुमच्यासोबतच्या सर्व आठवणी कायम माझ्या हृदयात राहतील. देवाने तुम्हाला भरपूर शांती आणि आनंद देवा अशी मी प्रार्थना करते, अशी पोस्ट हेमा मालिनी यांनी धर्मेंद्र यांच्या आठवणीमध्ये शेअर केली आहे.